नमस्कार, अ, मी सूरज माळी, प्रोजेक्ट असोसिएट, इंटास फाउंडेशन.
नमस्कार, मी नकुल पाटकर, काउन्सिलर, इंटास फाउंडेशन.
अ, तर स प्रथमतः अ, प्रोजेक्टबद्दल सांगण्याच्या अगोदर अ, मी पहिल्यांदा संस्थेबद्दल सांगतो. अ, इंटास फाउंडेशन इंटास फार्मास्युटिकलचं पार्ट आहे. तर इंटास फाउंडेशनमार्फत आपण कॅन्सरवरती काम करतो आहे, त्याचबरोबर हिमोफेलियावरती काम करतो आहे आणि ब्लड बँकवरती काम करतो आहे. तर टोटल तीन ते चार प्रोजेक्ट आपण इंटास फाउंडेशनमार्फत रन करतोय. तर त्यातलाच हा प्रोजेक्ट म्हणजे अपना घर. अपना घरमध्ये आपण जे अ, बाहेर गावावरून येणारे पेशंट असतात, तर त्या कॅन्सर पेशंटना आपण राहणं, खाणं अ, आणि जेवण, ट्रॅव्हलिंगची फॅसिलिटी आपण सेंटर टू हॉस्पिटल प्रोव्हाइड करतो फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर अ, इंटास फाउंडेशनचे टोटल ऑल ओव्हर इंडियामध्ये चाळीस सेंटर आहेत. अ, महाराष्ट्रात तीन सेंटर आहेत. पै अ, पहिलं नागपूरमध्ये, अ, दुसरं मुंबईमध्ये आणि तिसरं आपण पुण्यामध्ये चालू केलेलं आहे. पुण्यामधील सेंटर आपण दोन मार्चला इनॉग्रेट केलेलं आहे. तर अ, पुण्याच्या सेंटरमध्ये सध्या आपण तीन ते चार हॉस्पिटलमधून पेशंट घेतोय. अ, म्हणजे आपण नवीन नवीन हॉस्पिटल अटॅच करत चाललेलो आहे. तर अ, जे मेजरली कॅन्सरवरती ट्रीटमेंट चालू अ, जे हॉस्पिटल देत आहेत, त्या हॉस्पिटलला अप्रोच करून आपण कॅन्सर पेशंटची राहण्याची, खाण्याची आणि ति- तिथपर्यंत हॉस्पिटलला आपण सोडण्याची व्यवस्था करतो थ्रू व्हेकल. फक्त राहणं खाणं मेजर पॉईंट नाही, तर कॅन्सर पेशंट बरोबर नातेवाईकांना आपण काउन्सिलिंग करत असतो. अ, त्या दरम्यान अ, त्यांचे काय प्रॉब्लेम असतील, काही अ, सोयीसुविधा अवेलेबल नसतील, तर ते आपण पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. अ, आणि दुसरा एक प्रोजेक्ट सांगतो, हिमोफिलिया. तर या हिमोफिलिया प्रोजेक्टमध्ये आपण जे हिमोफिलियाग्रस्त पेशंट असतात, त्या पेशंटना आपण फॅक्टर एट, फॅक्टर नाईन आणि फिजिओथेरपी किट डिस्ट्रीब्यूट करत असतो. त्याचबरोबर जेनेटिक काउन्सिलिंग करत असतो. महिन्यातून एक कॅम्प आपण अरेंज करून अशा पेशंटला सुविधा देत असतो.
अच्छा, आपण जे आपल्याकडे जे पेशंट येतात हॉस्पिटलद्वारे, त्यांचे काही लेटर वगैरे लागतो?
अं, आपण हॉस्पिटलला रेफरल फॉर्म ठेवलेला आहे.
अच्छा.
तर ते रेफरल फॉर्म एकतर सिस्टर देतील किंवा तिथले डॉक्टर देतील.
अच्छा.
ते रेफरल फॉर्म घेऊन तुम्ही डिरेक्टली इथे येऊ शकता.
अच्छा, आणि त्याबरोबर डॉक्युमेंट वगैरे काय घेतात?
डॉक्युमेंट म्हणजे पेशंटची काय ट्रीटमेंट चालू आहे त्याबद्दल आपण रिपोर्ट थोडीफार घेतो आणि पेशंटचे आधार कार्ड किंवा कोणताही फोटो आयडेंटिटी प्रूफ आणि त्याच्याबरोबर पेशंट बरोबर राहणाऱ्या व्यक्तीचा आयडेंटिटी प्रूफ घेतो.
अच्छा, हा, तर आपल्या पुणे पुण्यामधून अ, हे पाच जिल्हे आहेत अटॅच करत आहेत. पाच जिल्ह्यामध्ये आपण आवाहन करत आहे की बाबा, ज्या काही पेशंट असाल, म्हणजे आपण जे बोललात त्या त्यांना सुखसुविधा, ज्यांना अ, राहण्याची सुविधा नाही, अशा लोकांना तुम्ही आपले हे फाउंडेशन त्यांना सुविधा मदत करतात व खाण्यापिण्याचं ऑन ट्रॅव्हलिंगचं, म्हणजे ते, अ, दवाखाने ते आपले अपना घर, अपना घर ते दवाखाना असं नेणे आणण्याचं हा फाउंडेशन काम करत आहे.
येस.
अच्छा, आपण काय याच्याबद्दल अजून काही बोलसाल?
बरोबर. अं, याच्या व्यतिरिक्त सांगायचं म्हटलं तर अं, जे कोणी गरजू पेशंट असतील, जे पुण्यामध्ये ट्रीटमेंटला येणार असतील, तर त्यांनी अं, हमखास आम्हाला संपर्क साधा. अं, मी मोबाईल नंबर सांगतो. आपला मोबाईल नंबर आहे six three five double eight nine one four six two, six three five double eight nine one four six two. या नंबरवरती कधीही कॉल करून तुम्ही माहिती विचारा. अं, आमचा एक कोणी अं, कार्यकर्ता तुम्हाला नक्की मदत करेल आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल.
ओके. तर आपल्याला माहिती कशी भेटली बाबा या फाउंडेशन संदर्भात?
आम्ही हॉस्पिटलला आलो होतो.
हां.
सूर्य सूर्या सह्याद्रीला.
अच्छा.
तिथं आम्हाला असं समजलं की इंटास फाउंडेशन म्हणून आहे, तुम्हाला तिथं राहण्याची, जाणे येणे गाडी किंवा जेवणाची अशी उत्तम सोय तिथं होऊ शकते तुमची.
अच्छा.
तुम्हाला जर जाणं येणं लांब पडतं आहे, तीन तास जायला यायला गाडीनं त्रास होतो पेशंटला, इथे येऊन राहू शकता. मग आम्ही इथं फोन केला तर ही पण म्हणली येऊ शकता इथं. मग तिथंच पर्चे असे इथलं भरलं आणि हॉस्पिटलतर्फे आम्ही इकडं आलो. इथं आल्यानंतर पहिलं असं वाटलं की व्यवस्था कशी होईल कशी नाही, व्यवस्थित असेल का, साफसफाई असेल का. इथं आल्यानंतर सगळं बघितलं तर एकदम चकाचक राहणीमान, स्टाफ पण व्यवस्थित आहे इथला, सर्व व्यवस्थित चाललं आहे इथं.
अच्छा, आणि खाण्याची वगैरे सोय?
खाण्याची वगैरे सकाळ संध्याकाळ डबा येतो आणि
अच्छा, हा सगळे फे तुम्हाला फॅसिलिटी जी भेटते ते हा फ्रीमध्ये आहेत ना?
सगळं फॅसिलिटी फ्रीमध्ये आहेत. हां,
अच्छा, अजून?
इथलं सगळा स्टाफ पण चांगला आहे.
अच्छा.
ड्रायव्हर म्हणा किंवा इथली साफसफाईवाले, इथल्या.